दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
सिंधू नदीचं पाणी जे आहे तर ते अडवलं.
तो करार केलेला आहे सिंधू नदीवर, आणि करार जर केला असेल तर सामाजिक प्रश्नावरती हे लोक जर अडवणूक करत असतील तर त्याने रोखणं दोष नाही. तर त्याने रोखल्यानंतर नाक दाबलं तर तोंड उघडेल, म्हणून जे करतात ते बरोबर आहे.
पण पाकिस्तान दुसरीकडनं धमकी देतोय की आम्ही न्यूक्लिअर अटॅक करू.
हा?
पाकिस्तान धमकी देतोय की आम्ही न्यूक्लिअर अटॅक करू.
काय करायचं ते करा. अणुबॉम्ब टाकला तर दुसरे काय हात वाकडे झाले नाहीत, लढायला तयार आहेत. समाजाच्या प्रश्नावरती लढण्याची तयारी ठेवली पाहिजे.
आणि एकोणीसशे बा पासष्ट मध्ये तुम्ही देखील जंगमध्ये होता.
हा. हो, हे ते गोळी लागली एकोणीसशे पासष्ट, भारत पाकिस्तान.
नेमकं काय झालं होतं त्यावेळेस?
हा?
नेमकं काय झालं होतं?
आता सगळ्या आठवत नाही, फार दिवस झाले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.